नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंड्याचं पातळ कालवण म्हणजे 5 ते 6 माणसाला व्यवस्थित पुरेल असं कालवण इथं पाहणार आहोत. बघा तुम्ही, भाजी खूप रसरशीत, झणझणीत आणि तर्रीदार भाजी तयार झालेली आहे. खूप छोट्याशा मसाल्यामध्ये एक विकत्रीचा एकही मसाल्याचा इथं वापर केलेला नाही, तरीसुद्धा ही भाजी खूप खमंग आणि इथं चणचणीत भाजी झालेली आहे. आणि म्हणजे कशी अंडे उकडताना कुठली काळजी घ्यायची, अंडे उकडताना ते पाण्यात फुटू नये म्हणून ते कशा पद्धतीने आपण उकडायला ठेवायचे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपणाला थंड पाणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जेवढे तुमचे अंडे असतील तेवढे त्या पाण्यात पहिले टाकून घ्यायचे आहेत. जर पाणी तुम्ही गरम करून त्यामध्ये अंडे टाकले तर आपले पाण्यातच अंडे फुटण्याची शक्यता असते. तर तुम्ही अशाच पद्धतीने थंड पाण्यामध्ये जेवढे अंडे असतील तेवढे याच्यामध्ये टाकून घ्या. नंतर गॅस चालू करून तो जे आपण भांडं ते अंडे टाकलेले आहे ते भांडं गॅसवर ठेवा. नंतर त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाका आणि ताट झाकून ठेवून द्या. आता इथं मी गॅस चालू करणार आहे आणि गॅस चालू करून हे भांडं आपलं गॅसवर ठेवते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकते. चिमूटभर मीठ टाकल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिटांमध्ये अंडे उकडून निघतात. अंडे उकडायला खूपसा वेळ लागत नाही. आता आपले अंडे इथे उकडत आहे. आता अंडे उकडले का नाही आपण पाहूया. प्लेट काढून घेऊया आणि तवर आपल्याला इकडं मसाल्याची तयारीसुद्धा चालू ठेवायची आहे. आपण इथं आता अंड्यात प्लेट उघडून पाहूया आणि एखादं अंडं वर काढून बघूया की त्या अंड्याला बारीकची जर चीर पडली असेल तर आपण सगळे अंडे उकडलेत असे समजून जायचं. इथं चीर पडली आहे तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा ओळखायचं की अंडे आपले केव्हा उकडतील. तर एखाद्या अंड्याला चीर पडले की समजून जायचं अंडे आपले व्यवस्थित उकडून झालेले आहेत. आता इथं आपलं मसाल्याचं वाटण करायला घेतलं आहे. पहिल्यांदा आपल्याला खोबरं किसून घ्यायचं आहे. कधीही तुम्ही रेसिपी करताना खोबरं म्हणजे वाटणाची जर रेसिपी आली तर त्याच्यामध्ये खोबरं तुम्हाला असं चिरून नाही घ्यायचं तर किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्यामुळं आपलं भांडं खराब होणार नाही. मिक्सरचं नसेल तर लवकर भांडं खराब होतं. नंतर आपल्याला कांदा घ्यायचा आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, अद्रक घ्यायचं आहे, लसूण घ्यायचा आहे, तमालपत्र घ्यायचं आहे, लवंग घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला या भांड्यामध्ये टाकायचं आहे. कोथिंबीरसुद्धा आपण असेल तर घ्या, नसेल तर सुद्धा चालते. तर कोथिंबीर मी इथं घेतलेली आहे, अद्रक टाकले, लवंग टाकलेली आहे, थोडीशी दालचिनी टाकलेली आहे. आता तमालपत्रसुद्धा मी टाकलेलं आहे. म्हणजे खड्या मसाल्यामध्ये जे काही मसाले तुमच्याकडे असतील ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकले तरी चालतात. नसेल तर काळ्या तिखटमध्ये मसाले ऑलरेडी असतात ते सुद्धा ते असतात म्हणून नाही टाकलं तरी चालतं. मग नंतर मी लसूण टाकून सगळे मसाल्याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून, थोडंसं म्हणजे 2 ते 3 माप तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकले. मोहरी आणि जिरे व्यवस्थित लाल कलर होईपर्यंत आपणाला तळायचे आहेत. नाही जर आपली कच्ची फोडणी बसली तर भाजी खायला खमंग किंवा तर्रीदार होणार नाही. म्हणून मोहरी आणि जिरे कधीही तुम्ही फोडणीला टाकले तरी ते चांगले लाल होस तर तळू द्या. कारण मोहरी नंतर नाही जर तळली तर भाजीमध्ये कडवटपणा येऊ शकतो आणि ते मोहरी खाताना आपणाला कडवट लागू शकते. म्हणून मोहरी आणि जिरे व्यवस्थित लाल झाले की वाटलेला मसाला त्यामध्ये टाकून सोडायचा.
वाटलेला मसाला पूर्ण मसाला त्यामध्ये टाकायचा आणि सतत त्याला आलटून पालटून हलवत राहायचं. मसाला अजिबात आपणाला भांड्याला चिटकवू द्यायचा नाही, नाहीतर भाजीला करपलेला असा वास येतो. म्हणून सतत आपणाला लाकडाच्या किंवा कुठल्याही स्टीलच्या चमच्याच्या साह्याने त्याला हलवत राहायचं आहे. इकडे आपले अंडे उकडलेले आहेत आणि त्याला थंड व्हायला मी थोडे वेळ बाजूला ठेवले होते. आता मस्त एकही अंड इथं फुटलेलं नाही पाण्यामध्ये, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा उकडायला ठेवा. ही ट्रिक खूप छान आहे, कारण गरम पाण्यामध्ये सहसा बरेच जण टाकतात आणि अंडे अर्धे पाण्यामध्येच फुटले जातात, म्हणून अशाच पद्धतीने तुम्ही अंडे उकडत जावा. आता ह्याच्यामध्ये मी खडा मसाला वाटलेला त्याच्यातला एक चम्मच टाकत आहे. नंतर काळं तिखट टाकते, नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कलर चांगला भाजीला कलर यावा म्हणून लाल तिखटसुद्धा मी टाकत आहे. 2 चमचे धने पावडर टाकलेले आहे, म्हणजे कसं भाजीला छान वास येतो म्हणून धने पावडरचा वापर केलेला आहे. मार्केटमधल्या कुठल्याही मसाल्याचा इथं मी वापर केलेला नाही, तरीसुद्धा भाजी खूप रसरशीत आणि खमंग झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीला पाहिलंच आहे. आता पाणी कधीही भाजी करताना कुठल्याही रस्सा भाजीला पाणी उकळून किंवा गरम करून व्यवस्थितच घ्यायचं आहे, तेव्हाच भाजीला चव चांगली येते आणि तेलसुद्धा चांगलं सुटतं. भाजीला बघा खूप कमी तेल टाकले होतं तरीसुद्धा भाजीला खूप सारं तेल सुटलेलं आहे, कारण मसाला व्यवस्थित तेलामध्ये लालसर कलर यूज तर आपण तळलेला आहे. नंतर इथं गरम पाण्याचा सुद्धा आपण वापर केलेला आहे. एक सुद्धा अंड न फुटलेला आपण ह्याच्यामध्ये अंडे टाकून सोडायचे आहेत. मस्त इथं पातळ रसरशीत खमंग आणि तरीदार भाजी इथं अंड्याचं कालवण इथं तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा तुम्ही टाका, म्हणजे भाजीला वेगळीच अशी खमंग अशी चव येते आणि भाकरीसोबत कालवून खायला तर ही भाजी एकदम भन्नाट लागते. आता मी इथं भातासोबत वाढत आहे आणि मस्त याच्यासोबत कांदा, टोमॅटो किंवा लिंबू असला तर भाजी खूपच अजून खूप छान लागते. तर तुम्ही कांदा टमाटासुद्धा चिरून घ्या. आता बघा तुम्ही बघू शकता भाजी एकदम कालवून खाण्यासारखी, भाकरीसोबत चुरून खाण्यासारखी, चपातीसोबत खाण्यासारखी आणि भातासोबत खाण्यासारखी मस्त भाजी झालेली आहे. 5 ते 6 माणसाला व्यवस्थित पुरेल इतकी भाजी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही रस्सा भाजी, अंड्याची रस्सा भाजी अशाच पद्धतीने बनवत जा आणि पुढील माझे नवीन येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ खरंच मनापासून आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर ही रसरशीत भाजी तुम्ही पण खा आणि जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. अशाच पद्धतीने भाजी बनवत जा, खूप छान होते, व्यवस्थित पूर्ण फॅमिलीला पुरेल इतकी भाजी मस्त रस्सा भाजी तयार होते. चला तर.